नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंना बसतोय जोरदार फटका. शिंदेच्या आमदारांचा कारनामा उघड. यामुळे शिंदेंना बसणार मोठा फटका. मतदार राजा करणार विचार. या अशा नेत्यांचा करणार निषेध. काय आहे सविस्तर बातमी, नक्की जाणून घेऊया. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची सध्या मोठी धामधूम सुरू आहे. त्यामुळे कुरघोडी, फोडाफोडी यांच्यासह आरोप प्रत्यारोपांनी महाराष्ट्राचं राजकीय वातावरण चांगलंच पेटलेलं पाहायला मिळत आहे. प्रत्येक नेत्याने स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. आपण निवडून दिलेले नेते हे आपल्या सर्वांचे नेतृत्व करत असतात, यासाठी आपण त्यांना त्या पदावर बसवतो. मात्र हे नेते जनतेचे सेवक असताना ते सेवक न समजता स्वतःला मालकच समजायला लागले आहेत. याचं दर्शन या ऑडिओ क्लिपमधून उघड होत आहे. महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर मुख्यमंत्री पदाचे दावेदार राहिलेले माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना पराभवाचा धक्का दिल्यानंतर संगमनेरचे शिंदे गटाचे आमदार अमोल खताळ यांचा कॉन्फिडन्स भलताच वाढला आहे. त्यांनी गेल्या काही दिवसापासून आक्रमक पवित्रा घेत राजकारण तापवण्यास सुरुवात केली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या व्हायरल झालेल्या क्लिपमध्ये व्यापाऱ्याला खालच्या भाषेत शिवीगाळ केल्याने वातावरण तापलं आहे. हे नेते स्वतःला मालक समजायला लागले असल्याने जनतेने कोणाच्या हाती नेतृत्वाची धुरा द्यावी हा सध्या प्रश्न उपस्थित झाला आहे.